नमस्कार. आपल्यापैकी बहुतांश विद्यार्थ्यांचं समाजशास्त्र हे ऑप्शनल सब्जेक्ट असेल पहा rajyaseva 2025 परीक्षेसाठी, बरोबर. मग अगदी हार्डली तुमच्याकडे किती टाईम आहे पहा प्रिलिमसाठी तर 34 आठवडे आहेत, बरोबर. व 230 जवळपास तुमच्याकडे काय डेज आहेत UPSC प्रिलिमसाठी. डन. मग पहा एवढा कमी कालावधी उरलेला आहे व तुम्ही जर समाजशास्त्र हा ऑप्शनल विषय किंवा तुमचा ऐच्छिक विषय जर ठरवलेला असाल, ओके, तर त्या विद्यार्थ्यांनी मग सुरुवात कुठून करायची? ओके, आता सेल्फ स्टडी करणार असतील आपल्यापैकी बऱ्यापैकी जे विद्यार्थी आहेत ते सेल्फ स्टडी करणार आहेत, राईट. मग त्यांनी सुरुवात कुठून करायची हा सर्वात मोठा प्रश्न होता. व पहा अगदी बहुतांश विद्यार्थ्यांचा समाजशास्त्र हा ऑप्शनल सब्जेक्ट आहे, त्या नात्याने आपण काय करणार आहोत, त्यांना थोडंसं एक म्हणजे एक पाठ सांगण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, तर त्यांनी सुरुवात कुठून करायची तर आपण आज पाहणार आहोत. तर पहा हे महाराष्ट्र बोर्डाचं पुस्तक आहे इयत्ता 11वीचं. ओके, हे ई बुक लायब्ररी सॉरी काय म्हणतो आपण ई बालभारतीच्या बुक लायब्ररीमधून तुम्ही हे डाउनलोड करून घेऊ शकता. डन. मग आता पहा या पुस्तकामध्ये काय विशेष आहे किंवा हे पुस्तक का गरजेचं आहे तर ते थोडंसं सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तर सर्वप्रथम काय करूयात पहा, आपण अनुक्रमणिका पाहूयात. तर पहिल्यांदा आहे समाजशास्त्राची ओळख, त्यानंतर पाश्चिमात्य आणि भारतीय समाजशास्त्रज्ञांचे योगदान, समाजशास्त्रातील मूलभूत संकल्पना, सामाजिक संस्था, संस्कृती, समाजीकरण, सामाजिक स्तरीकरण, सामाजिक परिवर्तन. ओके, आता हे जर चॅप्टर तुम्ही पाहिलेत ना तर अगदी तुम्हाला डायरेक्टली पेपर 1 जे sociology optional आहे ना त्याचं जे पेपर 1 आहे त्याचं डायरेक्टली तुम्हाला इथं सिलेबस लक्षात येईल पहा. ओके, आपल्या पेपर 1ला हेच आहेत. आता समाजशास्त्राची ओळख कशी आहे, सॉरी काय म्हणू शकतो त्याचं समाजशास्त्राचा उद्गम कसा झाला हे आपल्याला पहिल्यांदा माहिती असणं गरजेचं आहे. पहा तुम्ही थिंकर्स शिकाल, ओके, मी मान्य करतो की तुम्ही थिंकर्स वगैरे सर्व शिकाल, पण त्या थिंकर्सनी कशाबद्दल किंवा काय गोष्टी त्यांना विचार करण्यासाठी प्रवृत्त केल्या हे थोडंसं बॅकग्राऊंड माहिती असणं गरजेचं आहे. किंवा आणखीन जर याला एक थोडंसं फोडणी घालण्याचं जर मी काम करायचं जर म्हटलं ना, तुम्ही वर्ल्ड हिस्ट्रीचा थोडासा पार्ट वाचून घ्या. ओके, वर्ल्ड हिस्ट्री केव्हाची, ज्यावेळेस आपण म्हणतो पहा डार्क एज होता, ओके, युरोप ज्यावेळेस डार्क एज होता त्यावेळेस थोडंसं तुम्ही काय करा एकदा बॅकग्राऊंडसाठी वर्ल्ड हिस्ट्री पण एकदा वाचून घ्या तुम्ही. डन. मग वर्ल्ड हिस्ट्रीचं फक्त 14वं शतक तुम्ही जर वाचून घेतलात मग त्यानंतर हे समाजशास्त्राची ओळख हा चॅप्टर वाचून घ्या. मग यामध्ये auguste comte वगैरे यांची नावं येतात. मग हे थिंकर्स आहेत आपल्याला, ओके, व त्यांनाच काय म्हणतो आपण फादर ऑफ sociology. ओके, मग यावरूनच तुम्हाला समाजशास्त्राचा परिचय वगैरे होतो व तुमची गाडी इथून सुरुवात होते, बरोबर. मग त्यानंतर येतं पहा पाश्चिमात्य आणि भारतीय समाजशास्त्रज्ञांचे योगदान. मग आता यामध्ये MN Shrinivas येतात, इरावती कर्वे येतात. ओके, मग ह्या सर्वांचं ना इथं काय होतं पहा भारतीय झाले. ओके, भारतीयांचा आपल्याला कुठं आहे हे पेपर 2 मध्ये आहे पहा. ओके, आणि पाश्चिमात्य विचारवंत जे आहेत ना त्यांचं योगदान म्हणजेच काय पेपर 1 मध्ये आहे. ओके, I hope तुम्हाला पॉईंट समजत असतील. आता पहा ज्या विद्यार्थ्यांनी सिलेबस पाहिलेलं नसेल ना थोडंसं त्यांना हे पॉईंट डोक्याच्या वरून जात असतील, पण काळजी करू नका. तुम्ही काय करा एकीकडे सिलेबस कॉपी ठेवा आपली व दुसरीकडे हा व्हिडिओ किंवा हे पुस्तक तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही sociology हा विषय निवडलेला असाल तर प्लीज याला तुम्ही सिरियसली घ्या. म्हणजे अगदी तुम्हाला जर सेल्फ स्टडी करायची असेल ना तर या पुस्तकाच्या व्यतिरिक्त दुसरे संदर्भ ग्रंथ आहेत माझ्याजवळ ती पण, पण त्याला तुम्ही हात घालू नका. पहिल्यांदा हे पुस्तक वाचण्याचा तुम्ही प्रयत्न करा व पहा मी स्वतः ही पुस्तके वाचलेलीच आहेत. त्यानंतर पुन्हा काय येतात पहा, सामाजिक मूलभूत संकल्पना आणि त्यातील महत्त्वाचं टॉपिक म्हणजे काय पहा, सामाजिक संस्था. आता सामाजिक संस्था म्हणजेच काय, तर अगदी पहा आपल्याकडे लग्न होतं त्यालाच आपण विवाह संस्था म्हणतो. त्यानंतर दुसरे कोणत्या गोष्टी आहेत, कुटुंब, कुटुंब संस्था आहे पहा. ओके, त्यानंतर आता मूलभूत संकल्पनामध्ये आत्महत्या म्हणू शकतो आपण. ओके, आता पहा तुम्हाला माहिती असेल, आता एखादा व्यक्ती आत्महत्या करतो किंवा नुकतंच जर तुम्ही करंट अफेअर्सचं लेक्चर्स वगैरे जर केलेलं असाल तर त्यामध्ये मी न्यूज घेतलेली होती पहा की आत्महत्येचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस वाढलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येपेक्षा जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत, बरोबर. मग UPSC तिथून डायरेक्टली sociology जी ऑप्शनल आहे त्यामध्ये असा प्रश्न काढू शकते की आत्महत्या कशामुळे होत आहेत, बरोबर. मग लगेच इथं मूलभूत ज्या संकल्पना आहेत त्यामधून आपल्याला दिसतं की आत्महत्याचे चार प्रकार आपल्याला बेसिकली दिसतात, बरोबर. आत्महत्याचे चार प्रकार आहेत पहा. मग ती कोणत्या आत्महत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये वगैरे येते हे थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. मग UPSC directly तुम्हाला यावरती प्रश्न पण विचारलेले जाऊ शकतात. त्यानंतर लगेच पहा विवाह संस्था, कुटुंब पद्धती. ओके, आणखीन एक जर म्हटला तर यालाच एक थोडंसं चांगला पॉईंट हे म्हणजे जे अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी आहेत पहा, एकच मिनिट थोडंसं मी कलर चेंज करेन. तर पहा अँथ्रोचे जे विद्यार्थी आहेत ना त्यांनी पण हे पुस्तक वाचलं घेतलं तर खूप बेटर आहे. त्यांना पण ही विवाह संस्था, कुटुंब संस्था वगैरे जे आहेत ना ते लवकर समजतील. सामाजिक संस्था जर हा टॉपिक वाचला तर. त्यानंतर समाजशास्त्रातील ज्या मूलभूत संकल्पना आहेत ह्या पण तुम्हाला बेसिकली वाचणं मस्त आहेच टॉपिक. त्यानंतर येतं संस्कृती. आता पहा UPSCने ना GS1 मध्ये प्रश्न विचारलेला होता इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनबद्दल. ओके, आता सिंधू सरस्वती सिव्हिलायझेशन आपण आता कन्सिडर केलेलं आहे त्याला, पण इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनबद्दल त्यांनी प्रश्न विचारलेला होता की संस्कृती म्हणजे काय. ओके, व त्याचं उत्तर जे आहे ना तुम्ही डायरेक्टली ह्या चॅप्टरमधून देऊ शकला असता, बरोबर आहे. I hope तुम्हाला सर्व पॉईंट क्लिअर होत असतील. आता पहा जे इंग्लिश माध्यमचे विद्यार्थी आहेत ना त्यांना हे प्रॉब्लेम नाही आहे, त्यांच्याकडे भरपूर पुस्तके वगैरे आहेत. पहा समाजशास्त्र जरी विचार म्हटलात ना तुम्ही तर इंग्लिश माध्यमच्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर पुस्तके आहेत व त्यांना शॉर्ट डेफिनेशन्स वगैरे तिथं मिळून जातात. पण आपल्याला मराठी माध्यमातून आपण विद्यार्थी असल्यामुळे आपल्याला जास्त तिथे पुस्तके वगैरे नाही आहेत. मग यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे पहा, अवांतर वाचन म्हणजे अगदी हा पण टॉपिक जरी वाचला तरी चालेल. कारण पहा तुम्हाला GS1 मध्ये कुठं विचारलेला होता, हिस्ट्रीमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. ओके, मग इतिहासाच्या पुस्तकामध्ये कुठं तुम्हाला संस्कृतीबद्दलची डेफिनेशन वगैरे मिळून जाईल का, तर बिलकुल मिळणार नाही. मग त्यासाठी कुठं वाचावं लागेल, तर अगदीच हा जर पुस्तक जर तुम्ही वाचलात, 11वीचं पुस्तक आहे अगदी, पण पहा अगदी मस्त पुस्तक आहे, त्यामुळे हे तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर येतं सामाजिकरण, त्यानंतर येतं सामाजिक स्तरीकरण.
आता अगदीच सामाजिक स्तरीकरण म्हणजे काय बरं, तर अगदी पहा, एक म्हणजे गरीब गरीब होत आहेत व श्रीमंत श्रीमंत होत आहेत, म्हणजेच काय दरी जी निर्माण होत आहे पहा, दोघांमध्ये जी दरी निर्माण होत आहे ना याबद्दल हा पॉईंट बोललेला आहे. त्यानंतर सामाजिक परिवर्तन, त्यानंतर पहा विभाग 2 हे उतारे वगैरे आपल्यासाठी गरजेचे नाहीत. आता अगदी जर मी स्वतः हे पुस्तक वगैरे वाचलेलं आहे त्यामुळे काळजी करू नका. यामध्ये जर तुम्हाला कुठे अडचण वगैरे जर येत असेल ना तर तुम्ही नक्की मला सांगू शकता. पण पेपर 1चा तुम्हाला अभ्यास इथून खूप महत्त्वाचा आहे. पहा पेपर 1चा जो अभ्यास आहे ना तो या बुकमधून बेस्ट पद्धतीने होईल अशी माझी खात्री आहे. शास्त्र ऑप्शनल विषयाची ओळख करून घेण्यासाठी हे पुस्तक वाचताना तुम्ही ओळख झाल्यानंतर पहा आपल्याकडे दुसरं पुस्तक आहे. आता काही विद्यार्थी किंवा अगदी मी पण रिकमेंड केलेलं आहे YCMOUचे पुस्तकं तुम्ही रीड करू शकता, पण त्यामधील जर मेथडॉलॉजी वगैरे जर थोडीशी क्लिष्ट वाटत असेल ना तर पहिल्यांदा हे पुस्तक वाचून घ्या. मग त्याच्यानंतर रेफरन्स बुकमध्ये पहा डॉक्टर प्रदीप आगलावे सरांचं एक पुस्तक आहे समाजशास्त्र म्हणून. ओके, डॉक्टर प्रदीप आगलावे हे पुस्तकाचं नाव तुम्ही लक्षात ठेवू शकता व सगळीकडे हेच रिकमेंड होतं. मराठी भाषेच्या जे विद्यार्थी ऑप्शनल विषय घेतात त्यांच्यासाठी हेच पुस्तक रिकमेंडेड आहे, महत्त्वाचं. ओके, मग तुम्ही ना या पुस्तकामधून बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ती नक्कीच तिथं करू शकता, कव्हर करून टाकू शकता. आता पहा समाजशास्त्र जे प्रदीप आगलावे सरांचं जे पुस्तक आहे त्यामध्ये पण काही चॅप्टर्स तिथं कमी इथं आहेत. ओके, मग त्याविषयी पण आपण बोलणारच आहोत, काळजी करू नका. माझ्याजवळ म्हणजे सर्व मटेरियल वगैरे अवेलेबल आहे व याच्यापूर्वी पण मी बहुतांश विद्यार्थ्यांना वगैरे सांगितलेलं आहे. आता सध्याला मी इतिहास ऑप्शनलला वगैरे टीचिंग करत आहे, बरोबर. पण अगदी पहा माझा अनुभव आहे sociology चा अनुभव आहे, त्यानंतर अँथ्रोपॉलॉजीचा आहे, त्यानंतर हिस्ट्रीचा आहे व सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तुम्ही जे PSIR जे म्हणतो आपण त्या PSIRला पण म्हणजे थोडंसं त्याबद्दल पण आपल्याला माहिती आहे. त्यामुळे काळजी करू नका. sociology मध्ये जर कुठं समस्या वगैरे जर येत असेल किंवा जर तुम्हाला ह्या टॉपिकमधलं जर काही समजत नसेल ना तरी तुम्ही मला नक्की विचारू शकता. आता हे जे काही बोललो आपण चर्चा केलो ते पेपर 1साठी होतं. हा संपूर्ण जो पार्ट होता तो पेपर 1 समाजशास्त्र विषयामधील जो पेपर 1 आहे याबद्दलचा हा टॉपिक इथं देण्यात आलेला आहे. मग हे झाल्यानंतर पहा आता आपण दुसरीकडे जाऊयात. तर दुसरा आहे भारतीय समाजाची ओळख. हे जे पुस्तक आहे हे पहा 12वीसाठीचं आहे, बरोबर. मग हे पण पुस्तक खूप महत्त्वाचं आहे, महाराष्ट्र टेक्स्टबुकचंच आहे. तर तुम्हाला 11वी आणि 12वी हे पुस्तकं तुमच्यासमोर पहिल्यांदा तरी तुम्हाला गरजेचं आहे. जर तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल मग तुम्हाला समाजशास्त्राचं काहीच माहिती नसेल ना तर प्लीज तुम्ही मस्ट आहेत 11वी आणि 12वीचं पुस्तकं वाचण्याचं. ओके, तर पहा ते मी पुस्तक 11वीचं पुस्तक कोणासाठी सांगितलं होतं, ज्यांनी पेपर 1साठी वगैरे स्टडी करत आहेत त्यांच्यासाठी. मग आता पेपर 2साठी पहा 12वीचं पुस्तक येतं. आता पेपर 2मध्ये काय काय देण्यात आलेलं आहे ते एकदा तुम्ही पाहून घ्या, एकच मिनिट द्या. हां, तर पहा भारतीय समाजाचा परिचय पेपर 2मध्ये आपल्याला काय विचारण्यात येतं, UPSC समाजशास्त्र जे ऑप्शनल विषय आहे ना त्यामध्ये हेच आहे, जे भारतीय समाज आहे ना त्याबद्दल विचारण्यात येतं. मग त्यासाठी हा पहिला टॉपिक आहे. त्यानंतर भारतीय समाजाचे वर्गीकरण पहा, नेक्स्ट टॉपिक आहे. त्यानंतर भारतीय समाजातील विविधता आणि एकता. आता हे जे टॉपिक्स इथून चालू होत आहेत पहा, तर हे अगदी निबंधासाठी वगैरे तुम्हाला किंवा अगदी तुमची क्लॅरिटीसाठी ना हे टॉपिक्स खूप महत्त्वाचे आहेत. ओके, आता अगदी आपण दुसरा एक व्हिडिओ बनवणार आहोत स्पेशल जे 12वीचं समाजशास्त्र पुस्तक आहे ना त्याबद्दल. ओके, त्या व्हिडिओमध्ये बाकी डिटेल चर्चा करेन, पण अगदी तुम्ही समाजशास्त्र विषय ऑप्शनल म्हणून जर निवडलात तर तुम्हाला काय काय ग्रेस पॉईंट वगैरे मिळतील याबद्दल थोडंसं बोलण्याचं आहे मला. तर भारतीय समाजातील विविधता आणि एकता सर्वांना माहिती आहे. पहा, आपला भारत देश जो आहे तो युनिटी इन डायव्हर्सिटी अशा पद्धतीने तिथं बोललं जातं, बरोबर आहे भारत देशाला. मग हे असं का होतं किंवा आपण सर्वजण गुन्ह्या गोविंदाने का राहू शकतो, आपले बॉन्ड एवढे कशामुळे जुळलेले वगैरे ना, हे सर्व इथं चर्चा करण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, भारतातील समाज परिवर्तनाच्या प्रक्रिया. ओके, आपला भारत जो समाज आहे ना तो कशा पद्धतीने पुढे पुढे गेलेला आहे किंवा आपल्या समाजामध्ये कसं परिवर्तन झालेलं आहे हे संपूर्ण इथं डिटेलरित्या चर्चा करण्यात आलेली आहे. त्यामुळे पहा, उद्या जर निबंध जर विचारण्यात आलं या गोष्टींवरती तर तुम्ही डायरेक्टली सोसायटल अँगल ठेवून तिथं अशा पद्धतीने निबंध लिहिता की जे दुसरे विषय, आता इतिहासाचं जर आता ॲज अ मी ही इतिहासाचा विद्यार्थी जर पाहिलं याला तर मला ते लिहिता येणार नाही, पण तुमच्याकडे ना तिथं ग्रेस पॉईंट असेल, समाजशास्त्राच्या लँग्वेजमध्ये जर उत्तर लिहिला तिथं तर तुम्हाला अगदीच चांगले मार्क तिथं नक्की मिळू शकतील. त्यानंतर पुढे पहा, भारतातील सामाजिक चळवळी आणि भारतातील सामाजिक समस्या. ओके, आता हेच तर करायचं आहे ना, आपला सामाजिक समस्या लिहिल्यानंतर लगेच याला सोल्युशन पण तुम्हाला लिहून ठेवायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे टॉपिक्स आहेत पार्ट 2साठी. ओके, तर 11वीचं पुस्तक तुम्हाला पार्ट पेपर 1साठी आणि 12वीचं पुस्तक तुम्हाला पेपर 2 जर तुम्हाला म्हणजे समाजशास्त्र ऑप्शनल जर तुम्ही निवडलेला असाल तर तुम्ही इथून नक्कीच सुरुवात करू शकता. मग त्याच्यानंतर डॉक्टर प्रदीप अगलावे सरांचं पुस्तक आहे, त्यानंतर DK Kadam सरांचं पुस्तक आहे, किंवा इंग्लिशमध्ये जर सांगायचं जर म्हटलं तर एक IAS आहेत त्यांनी पण पुस्तक लिहिलेलं आहे. ओके, म्हणजे असे भरपूर पुस्तकं तुम्हाला मिळून जातील, पण काळजी करू नका. तुम्ही म्हणजे पहिल्यांदा अगदी 11वीच्या पुस्तकापासून सुरुवात तरी करा, म्हणजे तुम्हाला समाजशास्त्र म्हणजे काय किंवा अगदी समाजाची ओळख ज्यावेळेस निर्माण झाली मग तिथून तुम्ही नक्कीच पुढे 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 एक एक स्टेप वगैरे जाऊ शकता पुढे. व जरी तुम्हाला याबद्दल काही शंका काही सजेशन असतील ना नक्की मला सांगू शकता, मी अगदी तुमच्यासोबत आहे. ओके, धन्यवाद.